ऐसा प्रेम भाव आपणची देव होय गुरु, पडे देह भाव पुरवी वासना, आणखी ते आपणा पासी न्यावे. प्राप्त प्रसंगी, प्राप्त स्थळी आणि प्राप्त वेळी निवडलेला अभंग संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या वेदतुल्य गाथ्यामधील भगवान आपल्या भक्ताविषयी काय करतो, काय काय करतो, कसा होतो, त्यांचा योगक्षेम कसा पाहतो, असा हा उत्कृष्ट असा चिंतनाचा अभंगात निवडलाय. हा अभंग सर्वांना परिचित आहे, कारण हरिपाठ म्हटलं त्याच्यानंतर जे काय गुरु परंपरेचे अभंग सुरू होतात. सत्य गुरु राये कृपा मद केली परी नाही घडली सेवा काही, इथून जे गुरु परंपरेचे अभंग चालू होतात त्याच्यामध्ये येणारा हा अभंग, म्हणून सर्व वारकऱ्यांना पाठ असणारा हा अभंग. किंवा त्याच्या पुढे थोडं जाऊन बोलायचं म्हटलं तर हा अभंग ज्याला पाठ नाही तो वारकरीच नाही. विठ्ठल हो. आणि म्हणून आज हा गुरु परंपरेचा अभंग घेतलेला आहे. त्याचं कारण आहे आज गुरुपौर्णिमा आहे. व्यास पौर्णिमा म्हणतात, गुरुपौर्णिमा म्हणतात. कारण गुरुपौर्णिमा साजरी का केली जाते? कारण गुरुने जे दिलेलं ज्ञान आहे, शिष्याच्या जीवनामधला अज्ञानरूपी अंधकार नाहीसा करण्याचं कार्य गुरु करतात आणि त्याला ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम गुरु करतात. म्हणून गुरुनं जे दिलेलं ज्ञान आहे, गुरुनं जे दिलेली शिकवण आहे, गुरुनं दाखवलेला जो मार्ग आहे, त्या मार्गावर शिष्यानं चालल्यानंतर त्या शिष्याचं कल्याण होतं. आणि म्हणून गुरुच्या उपकारातून थोडस तरी उत्तीर्ण व्हावं किंवा गुरुच्या प्रती समर्पण भाव निर्माण होऊन त्यांचा आदर करावा, त्यांची आठवण करावी, त्यांच्या प्रती नतमस्तक व्हावं, या उद्देशाने ही गुरुपौर्णिमा आहे. विठ्ठल हो, कारण जे शिष्य आहे त्या शिष्याचं एकच वृत्त ठरलेलं असतं. ध्यान मूलम गुरुमूर्ती, पूजा मूलम गुरुपदम, वाक्यमूलम गुरुमंत्रम, ध्यानमूलम गुरुमंत्रम, मोक्षमूलम गुरुकृपा.
हे शिष्याचं आहे आचरण, आणि त्यानुसार गुरु आणि शिष्य हे नातं आहे. म्हणून आजची जी पौर्णिमा आहे ती गुरुप्रती आदरभाव व्यक्त करणारी पौर्णिमा आहे. आणि प्रतिवर्षाप्रमाणे चालत असलेला हा एक दिवसीय का अखंड हरिनाम सप्ताह आहे? एक दिवसीय एक दिवसीय kirtan महोत्सव आहे. मला वाटतं सात दिवसाचा सप्ताह करायला काय हरकत नाही, कारण बाहेर जरी पावसाचं वातावरण असलं तर आता हे खूप छान झाले झाले की नाही? पाऊस जरी आला तरी तर सप्ताह होऊ शकत नाही का? होऊ शकतो. आम्हाला एक रुपया देऊ नका, आम्ही सात दिवस kirtan करून जाऊ. हो, सात दिवस kirtan करायचं काम आपलं, एक बी रुपया द्यायचा नाही आम्हाला, या आणि kirtan करून जावा म्हणायचं, कारण होणं गरजेचं आहे. त्या गंगादेवीचे उपकार तुमच्यावर थोडे आहेत का? गंगादेवीचा इतिहास फार मोठा आहे आणि बोधप्रद अशा प्रकारचा हा इतिहास आहे, म्हणून करायला काय हरकत नाही. चला, जसं असेल तसं, काल आहे तसं नाही नमा म्हणायचं, जसं असेल तसं, परंतु नेम मात्र चुकू देऊ नका, कारण नित्यने मनामी ते प्राणी दुर्लभ, नित्यने मनामी ते प्राणी दुर्लभ,
नित्यने मनामी ते प्राणी दुर्लभ, नित्य मनामी ते प्राणी दुर्लभ,
आ नित्यने मनामी ते प्राणी दुर्लभ, नित्यने मनामी ते प्राणी दुर्लभ,
नित्यने मनामी ते प्राणी दुर्लभ, नित्य मनामी ते प्राणी दुर्लभ.
लक्ष्मी वल्लभ तया जवळी, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे.
लक्ष्मी वल्लभ तया जवळी, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, हे लक्ष्मी वल्लभ तया जवळी, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरी हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
नित्यने मनामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नित्य नियम करणारे असे दुर्मिळ आहेत. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी नंद परिवार गावातील सहकारी त्यांच्या माध्यमातून होत असलेला हा एक दिवसीय kirtan महोत्सव आहे. त्यामध्ये आमचे Harmoniyam सम्राट प्रभाकर महाराज आलाट आहेत, तिकडे शेटे महाराज आहेत, कावळे महाराज आहेत, आमचे नंद महाराज आहेत. जास्त असले काय थोडे असले काय काय फरक पडत नाही आपल्याला. मला तर नाही पडत, आहे का नाही महाराज? तुकाराम महाराजांनी एके दिवशी फक्त बायकोला kirtan सांगितलं होतं, फक्त बायकोला. आपल्या पुढे तर भरपूर आहेत की मग, आहे का नाही? आणि कोणी नसलं तर गंगामाई आहेच की मग, आहे का नाही? कसं किती माणसं आहेत याला महत्व नाही, आपली सेवा करणं ह्याला महत्व आहे, आहे का नाही? म्हणून सेवा ही मुख्य धर्म आहे आपला आणि तो आपण पार पाडतो आहोत. हा, म्हणून सेवा कशाची आहे, कुठली आहे, माणसं किती आहेत, गायला किती आहेत, वाजवायला कशी आहे, त्याचं काही देणं घेणं नाही. आसन टाकलंय का याचं सुद्धा देणं घेणं नाही. चित्ताचे आसन तुका करीतो kirtan. तुकाराम महाराजाला होतं का असलं आसन? दगडाचे टाळ आहे का नाही? दगडाच्या टाळामधून आमच्या तुकाराम महाराजांनी भजन केलं, kirtan केलं. आम्हाला एवढे चांगले टाळ आहेत, आम्हाला एवढं अंथरायला चांगलं आहे, आम्हाला एवढे साधनं चांगले आहेत, पण एकच दुर्दैव आहे, माणसाची उपस्थिती कमी आहे. विठ्ठल हो असो, चला जेवढ्या आहेत तेवढ्यामध्ये आपण आनंदानं कार्यक्रम आपला हा पार पाडायचा आहे, कारण हा नियम आहे. आणि या नियमाला अनुसरून आज गुरु परंपरेचा दिवस आहे आणि गुरुपौर्णिमा आहे, त्याच्यामुळं अभंग हा तशा पद्धतीने निवडला आहे. महाराज म्हणतात, माझा विठोबा, त्याचा प्रेमभाव पहा, तो देव तर आहेच आहे, परंतु शिष्यासाठी तो, एका भक्तासाठी तो गुरु सुद्धा होतो. तो अंतःकरणातनं जाणतो, आपला देहभाव काय आहे तो पाहतो आणि त्यानुसार त्याची इच्छा पूर्ण करतो. आणि शेवटी आणि तिथे आपण आपासी न्यावे, एवढंच करतो का होतो? नाही नाही, जो त्याला अनन्य भावानं शरण गेलेला आहे, ज्यानं पूर्णपणे आपलं समर्पण त्या ठिकाणी केलेलं आहे, त्याच्या मागही राहतो, त्याच्या पुढेही राहतो. मागे पुढे उभा राहे सांभाळी. आणि त्याच्यावर जे आलेले काय आघात आहेत त्या आघाताचं निवारण तो करतो. एवढंच करतो का? नाही. आणखी काय करतो? जो भक्त आहे, ज्यानं सर्वस्व आपलं त्या देवाला वाहिलेलं आहे, त्याचा योगक्षेम पाहतो. योगक्षेम त्यांचे जाणे जडभारी आणि वाट दावी करी धरुनिया. हा, तो जर एखाद्या आडमार्गाला गेला असेल, तो जर वाट चुकला असेल तर त्याला वाटेवर आणण्याचं काम आणि योग्य मार्गाला लावण्याचं काम तो माझा पांडुरंग परमात्मा करतो. तुकाराम महाराज म्हणतात, माझं जर खोटं वाटत असेल तर काय, मी जे आतापर्यंत बोललो हे जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर महाराज म्हणतात, तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी. ज्याच्या अंतःकरणामध्ये विश्वास नाही की हे सगळं थोतांड वाटतं, खोटं वाटतं, महाराज बोलालेले हे काहीतरी वाटतं, असं ज्याला वाटत असेल त्यानं, ज्याच्या मनामध्ये असा संशय असेल त्यानं काय करावं मग? पहावे पुराणी विचारुनी. माझं खोटंच वाटत असेल तुम्ही पुराणाचा दाखला द्या. पुराण तर खोटे नाहीत, ग्रंथ तर खोटे नाहीत. व्यासादिक महाराजांनी अठरा पुराणाची निर्मिती केलेली आहे, त्या पुराणामध्ये पहा, त्यांचा दाखला घ्या. माझं खोटं वाटत असेल तर अभंगाचा शब्दशः अर्थ आहे. विठ्ठल
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम. हो, माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपणची देव होय गुरु. महाराज म्हणतात माझा, ज्या ठिकाणी माझा हा शब्द येतो का नाही त्या ठिकाणी जबाबदारी वाढते, आणि आपलं म्हणलं की जबाबदारी विभागली जाते. माझा म्हटलं की एक आत्यंतिक जवळीक त्या ठिकाणी निर्माण होते, आणि आपलं म्हणल्यावर बस आपली का माझी, बरं की बस, आपण बसमध्ये जातो का नाही, ती बस आपली का माझी? आपली. आपली म्हणूनच कोपऱ्यात घाण असते ती, आहे का नाही? प्रत्येक प्रत्येक आज आपण जे सीटवर बसतो ती सीटचे कोपरे घाण असतात का आपले. आणि तुमची जर एखादी कार असेल तर नाही का, ती माझी आहे, आहे का नाही? म्हणजे माझी म्हटल्यानंतर त्या ठिकाणी एक जबाबदारी, एक जवळीक निर्माण होते. हा. कशी? जनाबाईनं सुद्धा एक आपल्याला उत्तर दिलेलं आहे. ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा
ज्ञानाचा
ज्ञानाचा सागर. सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर. माझा सखा माझा ज्ञानेश्वर, माझा म्हटलं की खूप खूप जवळचं वाटतं. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात माझ्या विठोबाचा देव माझा मी देवाचा. ऐक नाही, माझा शब्द म्हटलं की एकदम जवळचं वाटतं, जवळचं. तसं तुकाराम महाराज म्हणतात माझ्या विठोबाचा, माझा विठोबा. एका एका शब्दावर एक एक kirtan होऊ शकतं. माझा या शब्दावर एक kirtan होऊ शकतं, विठोबाचा या शब्दावर एक kirtan होऊ शकतं, कैसा या शब्दावर एक kirtan होऊ शकतं, प्रेमभाव या शब्दावर kirtan होऊ शकतं. एका एका शब्दावर एका एका अभंगावर आज पीएचडी व्हायला लागली. तुकाराम महाराजांच्या एका एका अभंगावर पीएचडी करायला, पीएचडी. तुकाराम महाराज किती शिकले होते? संत गोरोबा काका कुंभार वंशामध्ये जन्मलेले, पण त्यांच्या अभंगाचं चिंतन मांडणं मोठ्या मोठ्यांना अवघड जात आहे. विठ्ठल हो, किंवा नामदेव महाराज असतील, सेना महाराज असतील, सावता महाराज असतील, त्यांनी जी काय अभंग रचना केलेली आहे, अमौलिक अशा प्रकारचं ज्ञान त्या अभंगामध्ये परिपूर्ण भरलं गेलेलं आहे. हा. म्हणून महाराज म्हणतात माझ्या विठोबाचा, हा, माझा विठोबा जो आहे तो विठोबा.